घ्या दाजी.
काय रे दादा, तू माझे ते लाडक्या बहिणीचे बँकेतले पैसे काढून आणले का?
काढून आणले होते तरी पण आता मागून खर्चाले राहते. एक काम करते का, तुला आहे ना मी ऑनलाईन पाठवतो.
अरे माझं फोन पे बिन पे काही नाहीये.
मग कसं करायचं?
तू एक काम कर ना, तू ना यांच्या फोन पे पैसे पाठव.
अं,
हा, टाक, चाल नंबर टाक टाक.
हा, टाकतो टाकतो.
टाक पटकन.
दाजी बघा, आले का नाही तर?
नाही रे?
रुको जरा, सबर करो.
आले ना. अहो नीट बघा ना.
नाही आले म्हटलं तर.
हा, इकडं बघा ना, हे काय?
हो, काय झालं?
पैसे आले ना मग.
मग एवढं काय त्यात?
नाही नाही, असे पटकन आले ना.
अरे मॅटर झालं राव.
आता काय झालं?
तायडे, किती पैसे येणार होते?
3000.
3000? माझ्याकडून 5000 गेले.
हा, हा.
काय दाद्या, ओ 2000 रुपये परत करा त्याला.
2000 परत करा मला. 2000 करा ना दाजी.
हा, असं काय कसं बोलतो?
2000 एक्स्ट्रा गेले. तायडे बघ ना.
नाही नाही, करतो करतो करतो. ते 2000 एक्स्ट्रा गेलेत ना, पाठवतो पाठवतो पाठवतो.
पाठव पाठव पाठव.
या, हे 2000 एक्स्ट्रा गेले.
चहा एक नंबर झाला ना ताई.